नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनो सावधान! उपवासाचा भगर खाल्ल्याने पंचवीस जणांना विषबाधा. सिंदखेड राजा तालुक्यातून अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. नवरात्रीच्या उपवासाच्या पहिल्याच दिवशी भगर खाल्ल्याने पंचवीस जणांना विषबाधा झाल्याचे समोर येत आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील पिंपळगाव किनारा गावात भगरीच्या पिठातून विषबाधा झाली आहे. आतापर्यंत पंचवीस जण विविध रुग्णालयात उपचारासाठी पोहोचले आहेत. साखरखेर्डा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात देखील आठ ते दहा जणांवर उपचार सुरू आहेत. नवरात्र उत्सवानिमित्त अनेक भाविक नऊ दिवसांचा उपवास करतात. पिंपळगाव सोनारा येथील अनेकांनी उपवास धरले आहेत. भगरीच्या पिठापासून बनवण्यात आलेल्या भाकरी खाल्ल्याने रात्रीपासून अनेकांना मळमळ, उलट्या व्हायला सुरुवात झाली. काहींना चक्कर येत होते. असे जवळपास पंचवीस जण आज विविध हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पोहोचले. साखरखेर्डा येथील प्राथमिक रुग्णालयात देखील काही जण पोहोचले आहेत. त्यांची योग्य ती काळजी घेण्यात येत आहे. भगरीतून वीजबाधा कशी होते याबाबत डॉक्टरांनी सांगितलेले त्यांचे मत. गेल्या वर्षी बीबी पोलीस स्टेशनच्या हद्दीत खापरखेड सोमठाणा येथे भगरीतून विषबाधा झाली होती. हे प्रकरण राज्यभरात चांगलेच गाजले होते. दरम्यान भगरीतून विषबाधा का होते याबाबत मीडियाने वैद्यकीय तज्ज्ञांशी चर्चा केली. भगर खरेदी करताना आधी एक्सपायरी डेट तपासावी. मुदतबाह्य भगरीतून विषबाधा होण्याची शक्यता अधिक असते, असे डॉक्टरांनी सांगितले. शिवाय भगरीवर मोठ्या प्रमाणात बुरशीचा प्रादुर्भाव होतो. अशा भगरीचे पीठ केल्यानंतर बुरशी लागलेली दिसत नाही, मात्र ते पीठ खाण्यात आल्याने वाईट परिणाम होतात. भगर खरेदी करताना शक्यतोवर पाकीटबंद भगर खरेदी करावी. घरी आणल्यानंतर वापरण्यापूर्वी स्वच्छ धुवावी व कोरड्या डब्यात ठेवावी, असे डॉक्टरांनी सांगितले.